Lagnanantar hoilch prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता काव्या सांगत असते की तुमचा वाढदिवस साजरा आपल्याला करायचा आहे. त्यावर जीवा म्हणत असतो की कुठे जायचं आहे? त्यावर काव्या म्हणत असते की आपल्याला फार्म हाऊसवर जाऊन तुमचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. फार्म हाऊसचं नाव ऐकताच इकडे मात्र खूप मोठा धक्का जीवाला बसलेला असतो. जीवा म्हणत असतो की आपल्या पनवेलच्या फार्म हाऊसवर जायची काय गरज आहे, इकडेच आपण एखादा फार्म हाऊस विकत घेऊया आणि तिकडे सेलिब्रेशन करूया. मात्र आता मालिनी, पार्थ हे दोघंही जण म्हणू लागतात की आपल्या स्वतःचा फार्म हाऊस असताना दुसऱ्या फार्म हाऊसला जायची काय गरज आहे. नंदिनी देखील जीवाला समजावते. जीवाला आता समजतच नसतं काय करू आणि काय नको. काव्या मात्र आता खूप जास्त खुश असते. काव्याला कळून चुकलेलं असतं की देव आता आपल्या पाठीशी आहे, जेणेकरून जीवाचं आणि तिच्या नात्याचं सत्य सगळ्यांना समजेल. तर इकडे मात्र आता जीवा टेन्शनमध्ये असतो. जीवाला सुचत नसतं की आता काय करावं ते, कारण त्या फार्म हाऊसवर काव्या आणि त्याचे काही फोटोजसुद्धा लावलेले असतात आणि त्यामुळे आता तो जास्त विचार करू लागतो. तर इकडे मात्र आता काव्याची बडबडही सुरूच असते. काव्या पार्थला जीवाच्या समोरच मुद्दामून विचारत असते की तुमच्या फार्म हाऊसवर नेमकं काय काय आहे मला सांगा ना. त्यावर पार्थ देखील आता सांगू लागतो की आमचं फार्म हाऊस खूप मोठं आहे, छान हिरवीगार जागा आहे तिथे आणि त्याचसोबत आजूबाजूला खूप छान असं निसर्गसुद्धा आहे आणि तिथे प्रत्येकाच्या आमच्या खोल्या आहेत, माझी वेगळी आहे, जीवाची वेगळी आहे. त्यावर आता काव्या म्हणत असते तिकडेसुद्धा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या खोल्या आहेत का, जीवांची सुद्धा वेगळी खोली आहे का? त्यावर पार्थ म्हणतो की हो, पण त्या जीवाच्या खोलीत तो कोणालाही जाऊ देत नाही. आता इकडे मात्र वसू आणि त्याचसोबत रम्या बोलत असतात. रम्या म्हणत असते की अगं आई, ही लोकं आता तिकडे जाणारच आहेत म्हटल्यावर धमाका तर होणारच आहे. हे चौघं जाणार म्हणजे भांडणं तर होणारच, कारण त्या काव्याला पार्थसोबत बाहेर कुठेही जायला आवडत नाही आणि नंदिनीला जीवासोबत आपल्याला पाठवलं तरी जीवा नंदिनीबरोबर अजूनही व्यवस्थित नाही आहे. मग या चौघांमध्ये नक्कीच काही ना काही भांडणं होतील आणि तीच भांडणं आपण इथे बसून एन्जॉय करायची. त्यावर मात्र वसू आत्या म्हणते अगं हे तर माझ्या लक्षातच आलं नाही बघ, एवढं एन्जॉयमेंट असणार आहे तिथे ती. त्यावर मात्र रम्या म्हणत असते की अगं आई, आपण इथेच बसायचं आणि मस्त फार्म हाऊसची मजा घ्यायची, मला माहिती आहे ना 100% त्यांच्यात भांडणं होणार. त्यावर आता वसू आत्या म्हणत असते की बरं झालं, एक काहीतरी चांगलं झालं, पण तुला असं वाटत नाही का तू तिथे असावं? त्यावर रम्या म्हणते उलट मी इथे राहून मजा घेईन, परत आपल्यावर संशय यायला नको ना. तर इकडे आता पार्थने रूमबद्दल सांगितलेलं असतं आणि म्हणूनच आता काव्या त्या जीवाच्या रूमलाच धरून धरते आणि म्हणू लागते की बघितलं ना, जीवाचं नक्कीच त्या रूममध्ये काहीतरी टॉप सिक्रेट असणार आहे, म्हणूनच तर ते त्या रूममध्ये कोणालाही पाठवत नाही आहेत, असं देखील काव्या आता बोलू लागते.
काव्याने असं म्हटल्यानंतर जीवाला खूप मोठा धक्काच बसलेला असतो. त्याला त्या प्रसंगी काय बोलावं आणि काय नाही काहीच कळत नाही. तो टेन्शनमध्येच आलेला असतो. तर इकडे आता त्याला कळून चुकलेलं असतं की फार्म हाऊसवर तयारी करायला मिथुन काका गेलेले आहेत. हे ऐकल्यानंतर त्याला अजून मोठा धक्का बसतो, कारण मिथुन काका जर तिथे गेलेले असले आणि त्यांनी माझी रूम पाहिली तर त्यावर काव्याचे सगळे फोटो लावलेले आहेत, मग मिथुन काकांना तुम्ही आधी का पाठवलं असा प्रश्न देखील आता जीवा करू लागतो. त्यावर मालिनी आणि पार्थ म्हणत असतात, अरे असं काय म्हणतोयस तू, तुला कळत नाहीये का, त्यांना आपण याचसाठी पाठवलेलं आहे, ते सजावटीचं काय ते बघणार आहेत आणि त्याचसोबत रूमसुद्धा खराब झाले आहेत ना, त्या रूमसुद्धा त्या साफ करून घेणार आहेत. तिथे तर आपले केअरटेकर आहेतच, पण ते काही इतकं लक्ष देणार नाही ना, म्हणून मिथुन काका स्वतः तिथे गेले आहेत आणि तू काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित करतील, तुझी रूमसुद्धा. त्यावर आता जीवाला अजूनच टेन्शन येतं, मिथुन काका जर आपल्या रूममध्ये गेले तर आता सगळंच कळेल. तर त्यानंतर मात्र आता जीवा जो आहे तो नंदिनीचं कारण देत असतो आणि म्हणत असतो की काय गरज आहे जायची, नंदिनीला आत्ताशी कुठे बरं वाटतंय आणि तुम्ही तिचा विचार करताय का, तिला धड चालतासुद्धा येत नाहीये. त्यावर काव्या ओरडून जीवावर म्हणते की बघा तुम्ही ना मिस्टर का जीवा, तुम्ही जास्त शाणे बनू नका आणि त्याचसोबत तुम्ही हजबंड, बेस्ट हजबंड आहात हे तर माहितीच आहे, पण आमच्या मॅडमनाच म्हणजे नंदिनीताईंना खूप चांगलं चालता येते, तिने खूप छान तयारी केलेली आहे, उगाच तिचा मूड ऑफ करू नका, कारण तिने आधीच तुम्हाला आवडतं ते स्नॅक्ससुद्धा पॅक केलेलं आहे, असे देखील आता जीवाला ती काव्या बोलू लागते. आणि ही गोष्ट जेव्हा आता इथे जीवाला कळते तेव्हा मात्र जीवाला धक्काच बसतो. तर आता नंदिनीसुद्धा काव्याला म्हणत असते, काय गं काव्या, या सगळ्या गोष्टीसुद्धा सांगणं काही इतक्या लवकर गरजेचं आहे का, सरप्राईज आहे त्यांच्यासाठी, तर काही गोष्टी सरप्राईज ठेवा ना. तर इकडे मात्र मिथुन काका गेलेले असतात, त्यामुळे आधीच जीवा खूप टेन्शनमध्ये असतो आणि आता त्याला कळलेलं असतं की त्याच्या रूममध्ये सुद्धा जाऊन सगळी काही आता सजावट वगैरे त्यांनी केली आहे म्हटल्यावर आता आपल्या रूममधले काव्याचे फोटोज तर त्यांनी पाहिलेच असतील अशी भीतीसुद्धा असते. म्हणूनच आता तो सगळ्यांना म्हणत असतो की फार्म हाऊसवर जायचं ठरतच आहे ना, तर मी यायला तयार आहे, पण तुम्ही सगळ्यांनी पटापट आवरायचं जेणेकरून तिकडे आपल्याला लवकर पोचता येईल. तर इकडे आता काव्या त्याच्याकडे पाहत राहते. काव्या विचार करते की आज देवसुद्धा माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळेच तो आता काव्याकडे रागाने पाहत असतो. तर नंदिनीसुद्धा म्हणत असते की बरं झालं एकदाचे जीवा तयार झाले, आपण छान तिथे सेलिब्रेशन करूया. मालिनीसुद्धा जीवाला म्हणत असते की जीवा, आज तुझा वाढदिवस तुझ्या बायकोसोबत एन्जॉय कर, रोज मित्रांसोबत करतोस ना, मग आता तुला बरं वाटेल. इकडे मात्र काव्याला या सगळ्याचा आनंद होतो. तर जीवा लवकर लवकर तयार होतो, तर नंदिनी इथे तयार नसते. तर जीवा नंदिनीकडे येतो आणि नंदिनीला म्हणतो की हे काय, अजून तू तयार झालीच नाहीस का? त्यावर आता नंदिनी म्हणत असते की मी होते तयार, जरा थांबा, इतकी काय घाई आहे. त्यानंतर आता जीवा तिकडनं बाहेर पडतो. जीवाला कळत नसतं की काय करावं, कारण आता त्याच्या लक्षात आलेलं असतं जर मिथुन काका तिथे गेले आणि त्यांनी आमचे सगळे फोटोज पाहिले तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आता इकडे मात्र जीवासुद्धा बाहेर गेलेला असतो आणि इकडे पार्थसुद्धा छान तयार होऊन आलेला असतो. जीवाच्या आता शर्टमधना काव्या नावाचा टॅटू सहजपणे दिसत असतो. खूप छान असा वारा सुटलेला असतो, त्यामुळे त्याचं शर्टसुद्धा बाजूला होत असतं. इकडे नंदिनीसुद्धा छान ड्रेस घालून तयार झालेली असते. तेवढ्यातच मालिनी तिथे येते आणि मालिनी तिथे येऊन आता नंदिनीला बघते आणि नंदिनीला बघतच राहते, कारण नंदिनीचा लुक खरंच खूप छान झालेला असतो. मालिनी नंदिनीचं कौतुक करते आणि खरंच खूप छान दिसतेच, जीवाचं तर आज काही खरं नाही असं देखील मालिनी नंदिनीला बोलू लागते. तर इकडे आता काव्या देवासमोर हात जोडून प्रार्थना करत असते आणि म्हणत असते की माझं स्वप्न होतं या घरची धाकटी सून म्हणून यायचं, पण नियतीने काहीतरी वेगळंच घडवून आणलं. त्यावेळेला सुद्धा जीवा मला सांगत होता की मी तुझ्या बाबांकडे तुझा हात मागणार आहे, पण त्यावेळेला मी त्याला नाही म्हटलं आणि नियतीने मला या घरात मोठी सून म्हणून आणलं. पण मला काही झालं तरी जीवाचं आणि माझं नातं हे आज सगळ्यांसमोर आणायचंच आहे, यासाठी मला भक्कम बळ दे. तर इकडे मात्र आता काव्याच्या नावाचा जो टॅटू असतो जीवाच्या छातीवर आता शर्ट साईडला झाल्यामुळे हवेने तो दिसत असतो. त्याच वेळेला आता जीवाच्या सुद्धा लक्षात येतं की हा टॅटू आपण कोरून घेतलेला आहे आणि हा आता जर दिसला तर, म्हणूनच तो काचेमध्ये पाहत असतो की हा टॅटू दिसतोय का. तेवढ्यातच तो शर्टचं बटन लावतो, समोर पाहतो तर आता तिथे नंदिनी आलेली असते. नंदिनी ड्रेसमध्ये असते आणि नंदिनीचा लुक पाहून आता जीवासुद्धा फ्लॅट होतो. नंदिनीकडे तो पाहतच राहतो. नंदिनीला म्हणत असतो की खूप सुंदर दिसतेस तू. त्यावर आता नंदिनीसुद्धा त्याला thank you असं म्हणते आणि त्यानंतर त्याला म्हणते हे तुम्ही मला हसूनसुद्धा सांगू शकता काय झालं आहे नेमकं. तेवढ्यात पार्थसुद्धा तिथे आलेला असतो आणि पार्थसुद्धा नंदिनीला आणि काव्याला बघतो. काव्याने सुद्धा खूप छान अशी ड्रेसिंग केलेली असते, वन पीस घातलेला असतो, वरतून जॅकेट, आणि तीसुद्धा आता जीवाकडे पाहत राहते. त्याच वेळेला आता पार्थ जेव्हा बघतो आपल्या काव्याला तेव्हा काव्याचं सुद्धा कौतुक करत तो म्हणत असतो की तुम्ही आज खूप छान दिसताय. त्यावर आता काव्या त्याच्याकडे पाहतच राहते. तर जीवाला सुद्धा आता पार्थचा राग आलेला असतो, कारण तो काव्याचं कौतुक करत असतो. त्यानंतर आता सगळ्यांनाच खूप घाई झालेली असते, पण खास करून जीवाला. जीवा म्हणत असतो की चला झालंय ना, आता पटापट चला आपण निघूया. त्यानंतर आता बॅग्स वगैरे डिक्कीमध्ये ठेवले जातात आणि त्यानंतर आता तिकडनं त्यांना निघायचं असतं. सगळीच जणं गाडीत बसतात. तर त्यावर आता जीवा म्हणत असतो की चल लवकर, आपल्याला ट्रॅफिक लागेल. आणि त्यावर पार्थ म्हणत असतो की अरे हो, मला माहिती आहे, आपण जात आहोत. तर इकडे मात्र आता काव्या म्हणत असते की चौघं आपण पहिल्यांदाच असं बाहेर पडलेलो आहोत ना. आणि त्यावर आता पार्थसुद्धा म्हणतो की हो. तर आता काव्या म्हणत असते की आता आपण एकत्र असे चाललेलो आहोत आणि येताना आपल्यातलं नातं थोडं वेगळं झालेलं असेल असं देखील म्हटल्यानंतर पार्थसुद्धा म्हणतो की हो बरोबर बोललात तुम्ही, कारण त्याला असं वाटत असतं की तिकडे राहिल्यानंतर एकमेकांसोबत वेळ घालवल्यानंतर नक्कीच चेंज होईल नातं असं त्याला वाटतं, म्हणून तो सुद्धा तिच्यामध्ये होकारामध्ये हो देतो. आता इथे चौघही जण फार्म हाऊसवर पोहोचलेले असतात. त्याच वेळेला आता मिथुन काकांनी खूप छान असं डेकोरेशन करून घेतलेलं आहे वाटतं आपल्या जीवाच्या रूममध्ये, म्हणूनच इतकं छान वाटतंय. तर इथे मात्र जीवाला हे समजतं, जीवा गाडीतून तातडीने उतरतो आणि पळत पळतच आता तिकडनं जायला निघतो. त्यामुळे आता सगळ्यांनाच कळत नसतं की नेमकं जीवाला झालंय तरी काय, जीवा इतका पळत पळत का जातो आहे. पण आता मिथुन काकाला जीवाचं आणि नंदिनीच्या नात्याचं सत्य समजलं असेल का, हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.